प्रवास करत असताना प्रत्येक वाहतुकीच्या साधनामागे, म्हणजे जसं की रेल्वे, विमान, बस या ज्या वाहतुकीची साधनं आहेत त्याच्या प्रत्येकाचे नियम असतात. म्हणजे कोणत्या वस्तू आपण घेऊन जाऊ शकतो, कोणत्या वस्तू टाळाव्या लागतात, ह्या प्रकारे. तसंच आता मेट्रो प्रवास दरम्यान देखील काही वस्तू आपल्याला टाळाव्या लागतात, त्या कोणत्या आहेत ते आपण पाहूयात. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मेट्रो ही वाहतूक आणि वाहतुकीच्या सर्व पद्धतींमध्ये सर्वात सुरक्षित मानली जाते, कारण एकदा मेट्रो स्टेशनमध्ये प्रवेश केल्यानंतर नक्कीच तुमच्या बॅग वगैरे तपासल्या जातात, स्कॅनर मशीनमध्येही चेक केल्या जातात, तसेच CCTV कॅमेरे देखील असतात. त्यामुळे तेवढी सुरक्षा घेतली जाते. त्यामुळे असे अनेक वस्तू आहेत ज्या तुम्ही मेट्रो प्रवासादरम्यान घेऊन जाऊ शकत नाही. त्या वस्तू घेऊन गेल्यास कारवाई होऊ शकते आणि दंडही भरावा लागतो. DMRCच्या नियमानुसार या वस्तू मेट्रोमध्ये नेण्यास मनाई आहे. उत्सवांच्या काळात सुरक्षा व्यवस्था अधिक कडक केली जाते. उत्सवांच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कडक सुरक्षा ठेवली जाते. दरम्यान कधीकधी काही वस्तू खोट्या असतात, पण त्या देखील सुरक्षेच्या कारणास्तव मेट्रोमधून घेऊन जाण्यास मनाई केलेली असते. जसे की खोटी बंदूक घेऊन जाऊ शकत नाही. तसेच चाकू, कात्री, तलवारी, ब्लेड, पिस्तूल इत्यादी धारदार आणि टोकदार शस्त्रे, स्क्रूड्रायव्हर, प्लायर्स, टेस्टर इत्यादी साधने, हँड ग्रेनेड, गनपावडर, फटाके, प्लास्टिक स्फोटके किंवा इतर स्फोटक पदार्थासारखी स्फोटके, स्वयंपाकाचा गॅस, पेट्रोलियम, रंग, ओल्या बॅटरी किंवा इतर ज्वलनशील पदार्थ अशा वस्तू घेऊन जाण्यास मनाई असते. या व्यतिरिक्त स्क्रूड्रायव्हर, प्लायर्स, टेस्टर आणि इतर हाताने वापरात येणारी साधने घेऊन जाऊ शकत नाही. या साधनांचा गैरवापर केला जाऊ शकतो आणि शस्त्रे म्हणून वापरला जाऊ शकतो. त्यामुळे प्रवाशांची सुरक्षितता धोक्यात येऊ शकते. तेल, तूप आणि इतर द्रव्य पदार्थ उघडपणे वाहून नेण्यास देखील मनाई आहे. आवश्यक असल्यास ते हवाबंद डब्यात साठवले जातात. विशेषतः खेळण्यांच्या बंदुका, तलवारी किंवा शस्त्रासारखी दिसणारी खेळणी वापरण्यास मनाई आहे. यामुळे इतर प्रवाशांना भीती वाटू शकते आणि त्यांना खरा धोका समजण्याची चूक होऊ शकते. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी मेट्रो प्रशासनाने हे पाऊल उचललेलं आहे.